बालाजीमध्ये देवी लक्ष्मी निवास करते असे मानले जाते. त्यामुळे दररोज मूर्तीच्या सजावटीच्या वेळी खाली धोतर आणि वर साडी नेसली जाते. तिरुपती बालाजीची मूर्ती काळ्या पाषाणापासून बनलेली आहे, जी जिवंत मूर्तीसारखी दिसते. गर्भगृहाचे वातावरण अतिशय थंड असूनही मूर्तीवर घामाचे थेंब दिसतात. असे मानले जाते की बालाजीला प्रचंड उष्णता जाणवते, त्यामुळे त्यांची पाठ नेहमी ओलसर राहते. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताच उजव्या बाजूला एक काठी ठेवलेली असते, ज्या काठीने बालाजीची आई त्यांना मारत असे. एकदा मारताना त्यांच्या हनुवटीला दुखापत झाली, ज्यावर त्यांच्या आईने चंदनाची पेस्ट लावली, जी आजही परंपरा म्हणून प्रचलित आहे. व्यंकटेश्वर स्वामी स्वतः मंदिरातील मूर्तीमध्ये वास्तव्य करतात आणि म्हणूनच मूर्तीच्या डोक्यावरील केस वास्तविक आहेत, जे कधीही एकमेकांमध्ये अडकत नाहीत आणि मऊ राहतात. मूर्तीमध्ये समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो आणि मूर्तीमध्ये नेहमी ओलावा असतो. मंदिरात एक दिवा आहे, जो अनेक शतकांपासून सतत तेवत आहे. गूढ गोष्ट म्हणजे या दिव्यात कधीही तेल किंवा तूप लावले जात नाही.